नमस्कार, T V one मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वात महत्त्वाची आणि सर्व कुटुंबांना सर्व आनंदाची बातमी देणार आहोत आणि रेशन कार्ड योजना एक नवीन योजना लॉन्च झालेली आहे. आता या कुटुंबांना भेटणार आहे रेशन कार्डवर दहा वस्तू. कोणत्या दहा वस्तूंचं वाटप केलं जाणार आहे, कोणत्या या दहा वस्तू असणार आहेत, काय केल्यानंतर या तुम्हाला भेटणार आहेत, सर्वात महत्त्वाची अपडेट देणार आहोत. आणि रेशन कार्डवर महत्त्वाच्या दहा वस्तू वाटप कधी होणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना होणार आहेत, कोणत्या कुटुंबांना होणार आहेत, काय अटी आणि पात्रता असणार आहेत, महत्त्वाचं असणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना याच्यामधून आर्थिक लाभसुद्धा होत आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट देणार आहोत. रेशन कार्ड योजना जी आहे, नवीन योजना लॉन्च झालेली आहे, त्याविषयी अपडेट देणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा आणि तुम्हाला कोणतं रेशन कार्ड आहे, ए पांढरे आहे, पिवळे आहे, केशरी आहे, कोणते रेशन कार्ड तुमच्याकडे उपलब्ध आहे त्याची अपडेट द्या, कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर जाणून घेणार आहोत कोणत्या कुटुंबांना रेशन कार्डवर दहा वस्तू वाटप होणार आहेत आणि कोणाला भेटणार आहेत, कोण पात्र आणि कोण अपात्र असणार आहेत. सर्वात महत्त्वाचं आहे कारण सर्व कुटुंबांना हे दहा वस्तू भेटणार, परंतु त्यासाठी पात्रता यादी आणि अपात्रता यादीसुद्धा आहे. त्यामुळे कोणत्या कुटुंबांसाठी असणार आहेत या दहा दहा गोष्टी आणि दहा वस्तूमध्ये कोणत्या वस्तूंचा समावेश आहे हे सुद्धा पुढे पाहणार आहोत. महत्त्वाचं असणार आहे कारण रेशन कार्डवर आणि कोणत्या रेशन कार्ड धारकांना आता या दहा वस्तूंचं वाटप केलं जाणार आहे, कधी भेटणार आहेत, कोणत्या दिवशी तुमच्या खात्यात पैसे किंवा या दहा वस्तू येणार आहेत, काय असणार आहे डिटेल सविस्तर माहिती घेणार आहोत आणि महत्त्वाची अपडेट असणार आहे. चला तर तुमची तुमच्याकडे रेशन केशरी रेशन कार्ड आहे, पिवळे आहे की पांढरे आहे, सर्व डिटेल कमेंटच्या माध्यमातून कळवा. चला तर जाणून घेऊयात कोणत्या दहा वस्तू असणार आहेत. महत्त्वाचं असणार आहे कारण ही नवीन योजना आलेली आहे, नवीन वस्तू लॉन्च केलेल्या आहेत, शासनानं महत्त्वाचं गिफ्ट देण्याचं ठरवलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांना, सर्व कुटुंबांना हे महत्त्वाची अपडेट ठरणार आहे आणि दहा वस्तूंचं वाटप सर्वांना भेटणारच आहे आणि काही शेतकऱ्यांना किंवा कुटुंबांना हे पैसेसुद्धा पडत असतात. या योजनेच्या माध्यमातून पैसेसुद्धा क्रेडिट केले जात असतात, तीसुद्धा अपडेट आपण पुढे जाणून घेणार आहोत. महत्त्वाचं काय करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला या दहा वस्तू आणि पैसे पडणार आहेत. रेशन कार्डची के वाय सी सुरुवातीला करून घ्यायची. जर के वाय सी केलेली नसेल तर मात्र तुम्हाला या दहा वस्तूंचं वाटपसुद्धा होणार नाही आणि तुम्हाला पैसेसुद्धा पडणार नाही. त्यामुळे रेशन कार्डचा लाभ घ्यायचा असेल तर मात्र रेशन कार्ड के वाय सी तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. सर्वात अगोदर तुमच्या जेथे कुपन तुम्ही घ्यायला जाता त्या रेशन कार्ड दुकाना दुकानदाराकडे तुम्ही के वाय सी करून घ्यायची किंवा तहसीललासुद्धा तुम्ही ही के वाय सी करू शकता. ही के वाय सी केल्यानंतर तुम्हाला या दहा वस्तूंचं वाटप होणार आणि रेशन कार्डवरती पैसेसुद्धा दिले जात आहेत, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. किती रुपये तुम्हाला लाभ प्रतिमहा दिला जात आहे.
रेशन कार्डचं जे आहे ते महत्त्वाचं म्हणजे गणेशोत्सवानिमित्त आनंदाचा शिदा दिला जाणार आहे आणि आनंदाच्या शिद्यासोबत तुम्हाला काय भेटणार आहे? आनंदाचा शिदा तर तुम्हाला भेटतच असतो आणि तो दरवर्षी दिला जात असतो. सणानिमित्त हे वाटप केलं जात असतं, आनंदाचा शिदा तुम्हाला भेटत असतो. परंतु तुम्हाला यासोबत काय भेटणार आहे, काय तुम्हाला यातून लाभ होणार आहे आणि नवीन काय असणार आहे, आनंदाच्या शिद्यासोबत तुम्हाला नवीन काय शासन भेट देणार आहे, एक नवीन वस्तूसुद्धा ॲड केलेली आहे, ती काय आहे महत्त्वाचं आहे. तुम्हाला पैसेसुद्धा पडणार आहेत, पैसे किती पडणार आहेत हे सुद्धा डिटेल आपण पाहणार आहोत. आणि काय भेट देणार आहे शासन, नेमकं तुम्हाला काय देणार आहे. गणेशोत्सवानिमित्त जो आनंदाचा शिदा भेटणार आहे त्या आनंदाच्या शिद्यामध्ये एक वस्तू ॲड केलेली आहे. नऊ वस्तू तुम्हाला पहिल्या दिल्या जात होत्या, परंतु आता दहा वस्तूंचं वाटप होणार आहे आणि एक हजार रुपये प्रतिमहा हे सुद्धा दिले जाणार आहेत. त्यासाठी काय करायचं आहे ते पाहिलेलंच आहे. परंतु रेशन कार्ड जी योजना आहे यामध्ये रेशन कार्डवर सध्या नऊ वस्तू दिल्या जात आहेत. यात गहू, तांदूळ, साखर, चना, तेल, मीठ, आटा अशा विवि आणि डाळी, मसाले अशा समावेश होता. परंतु आता या व्यतिरिक्त प्रति कुटुंब एक हजार रुपये महिन्याला दिले जात असतात आणि डीबीटीच्या माध्यमातून हे हस्तांतरण केलं जात असतं. जर तुम्हाला रेशन कार्ड मिळत नसेल तर तुम्हाला एक हजार रुपये महिन्याला हे वाटप केले जात असतात. त्यामुळे महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेतलेली आहे. त्यामुळे टी व्ही वन मराठीला सबस्क्राईब करा, कमेंटच्या माध्यमातून तुमच्या शंका विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.